शुभ दुपार म्हणतो मी आज, कारण सकाळपासून काही शूट करता आलं नाही, सकाळी टाईम भेटला नाही मोबाईल काढायला. दळवी काका आले होते आपले मुंबईचे, कणकवलीवरून. सकाळपासून तिथेच बिझी होतो, काय मोबाईल काढता आला नाही. तर तुमचं स्वागत आहे kokan Utsav चॅनलवर. आता आपण चाललो आहोत आज गंगेला राजापूरच्या. थोड्या वेळात आता गाडी येईल, मी मम्मी वगैरे वाडीतील बायका आहेत, आपण त्यांच्यासोबत जाणार आहेत. गंगेला जे दाखवता येईल ते तुम्हाला दाखवीन. राजापूरची गंगा आली आहे, दाखवायला जाईन तुम्हाला दाखवतो. चला आता डायरेक्ट भेटूया गंगेला. आपली गाडी आली आहे, निघूया. मम्मी आपली येते. तर डायरेक्ट आपण तिथेच भेटूया गंगेला. चला मंडळींनो, तर जाऊया राजापूरच्या गंगेक. त्याच्यासाठी आपल्या पहिला जाऊचा लागत उन्हाळे गावात. उन्हाळे गावाला जाऊया सर्वात आधी. उन्हाळे गरम पाण्याचा झरा, हे समोर येथील महालक्ष्मीचं मंदिर आणि हे गरम पाण्याचा कुंड. वर्षातील 12 महिने गरम पाणी असतं इथे. मंडळींनी इथे 2 रो केलेले आहेत, एक पुरुषांसाठी आणि एक महिलांसाठी. तर आता तुम्ही या पुरुषांच्या रोच्या इथून आपण खालती चाललो आहोत. चला मग जाऊया खालती आणि बघूया काय आहे. मंडळींनो, हा तो गरम पाण्याचा झरा. वर्षातील 12 महिने इथे गरम पाणी येत असतं. मंडळींनो, आलो आहोत आपण आता गंगेजवळ. आता जाऊया गंगेला, स्नान करूया मस्तपैकी. तुम्हाला दाखवतो मी बरंच काही. राजापूरची गंगा आली हो. दर 3 वर्षांनी 2 महिन्याकरिता गंगेचं दर्शन होतं.
ही समोरच काशीकुंड आहे. काशीकुंडच्या खाली हीच गोमुखाखाली सर्व स्नान करतात. ह्याच गोमुखाखाली सर्वजण भक्तगण येऊन स्नान करतात. हा. बाहेरची जे तुम्ही पाहिली ती 14 कुंड आणि ही आहे ती काशी कुंड. ह्या कुंडाचं पाणी ही खालती जातं, गाईमुखातून बाहेर येतं आणि सर्वजण इथे स्नान करून वरती येतात. इथे तुम्हाला नाश्त्याचे सुद्धा स्टॉल्स बघायला भेटतील. वडापाव म्हणजे वेगळे वेगळे भजी वगैरे काही काही म्हणजे तुम्हाला भेटतील खायला. म्हणजे खाण्याचं पण तुम्हाला काही टेन्शन नाही आहे. फक्त जरासं एकच आहे की रेट थोडे जास्त आहेत. आपण पण शेवपुरी ट्राय करूया. मंडळींनो, शेवपुरी तर सांगितली आहे. इकडे शेवपुरीची प्लेट ही 40 रुपयाला आहे. म्हणजे खूपच आहे पैसे, म्हणजे जास्तच काहीतरी सांगतात. ओके, चला खाऊया, आनंद घेऊया. मंडळींनो, आता झाली आहे रजा घ्यायची वेळ. चला जाऊया घरी. संपूर्ण दिवसातला असंच एंड झाला, म्हणजे संपला. गंगेला गेलो आज, बरं वाटलं खूप खूप दिवसांनी, म्हणजे खूप वर्षांनी गेलो आपण, बरेच वर्ष गेलो नव्हतो गंगेला. तर रघु काकाच्या घरी जाऊया आणि ह्या व्हिडिओची सांगता इथेच करूया. भेटूया पुन्हा उद्या नवीन व्हिडिओमध्ये. का? हां.
बाई, काम करून करून कंटाळलो असत.
होय होय, बरं. चला येतो. आजी बरी आहेस ना?
हा बाबा. लावता.
तो हसको
त्या काय मुंबईची चाकर म्हणून आमच्या तिकडे
बाबा.
हा.
येतात, त्याका चाक बी लागत.
आता आजी करता, आजी जवळ उभी राहू दे बाबा.
तेवढं कसं
बाबा बरोबर ना?
2 दिवस गेलं
पप्पा
बापू
साफसफाई.
बरोबर.
हा.
काय लावून उद्या.
कधी येतात?
आता इलाज कधी गंगेचो? मग अशी कशा त्या दिवशी तुझं झालं तसं आता नाही ना तर झालं. हा होय ना, बरं आलं माका असला.
चल इकडनं.
इकडून जाऊया.
हम्म.
येतो येतो घरात. अरे येतो खाली बघ. काय झाला? काय नाही. भाजला नसता हात भाजला नसता.
हे भास्कर मामाचं घर आहे समोरचं. आपण इथे चाललो रघु काकाच्या घरी, नवीन घरी रघु काकाच्या.
ती बसली.
काम चालू आहे, ऑलमोस्ट झालंय.
कोण नाही
कोण नाही काका तिथं आहे.
हा?
वर हे केलं नाही ना
हा? वर वर कांदा नाही कधी.
रघु काका.
कशी काय तुमका चांगली बुद्धी दिला देवा?
चांगलं.
असं नाही करायचा.
काय?
अरे इकडे इकडे जाऊ तर म्हणजे.
आत्ते काय?
म्हणून म्हटलं आता ते फणस नको, माका माका भीती वाटूक लागली. तेव्हापासून मी जेवत पण नाही रात्रीचा. माका जायपर्यंत आता समजलं तर म्हणताय रे तो उद्या तुम्ही यावा मुंबई. म्हणून आम्ही त्याला सांगितलं नाही.
हाय मग.